तुम्हाला तुमच्या मोबाईलची कॉल हिस्ट्री काढायची आहे आणि कशी काढायची माहीत नाही, दोन मिनिटात सांगतो. तर चला, घर बसल्या स्टेप फॉलो करा आणि अगदी दोन मिनिटात कॉल हिस्ट्री मिळवा. जर तुमच्याकडे एअरटेलचं सिम कार्ड असेल तर सर्वात आधी तुम्हाला मेसेज ॲप ओपन करायचं आहे आणि मेसेजमध्ये जाऊन वन टू वन या नंबरवर मेसेज करायचा आहे. त्यामध्ये काय लिहायचं आहे लगेच सांगतो. या मेसेजमध्ये तुम्हाला ई प्री बिल स्पेस ज्या महिन्याचे कॉल डिटेल्स पाहिजे तो महिना आणि पुन्हा स्पेस देऊन तुम्हाला ज्या मेल I डीवर हिस्ट्री पाहिजे आहे तो मेल I D टाका आणि सेंड करा. यानंतर तुम्हाला काही वेळातच तुमच्या मेल I डीवर कॉल हिस्ट्रीची पीडीएफ मिळून जाईल. आता जर तुमच्याकडे जिओचं सिम कार्ड असेल त्यासाठी तर एकदम सोपं आहे. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला माय जिओ ॲप ओपन करायचं आहे. हे तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता किंवा ॲपवर देखील पाहू शकता. आणि तुम्हाला एक मज्जा सांगतो, तुमचा मित्र किंवा तुमच्या मैत्रीचा फोन हा कायम बिझी लागत असेल आणि ते कोणासोबत बोलताय याची जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही त्यांची देखील कॉल हिस्ट्री काढू शकता. फक्त एवढंच की त्यांचा मोबाईल तुम्हाला हुशारीने तुमच्याकडे घ्यावा लागेल. आणि हो, जर पकडले गेलात तर आपण जबाबदार नाही बरं का. तुम्हाला कॉल हिस्ट्री जाणून घ्यायची ट्रिक माहित होत्या का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेकी माहितीसाठी I love नगरच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.